SNGBचे श्री हिरालाल मस्तीमल जैन ब्रदर तंत्रनिकेतन, चांदवड. 42 वर्षातील तांत्रिक शिक्षणाची उज्ज्वल परंपरा. ICTEकडून ग्रामीण भागातील सर्वोत्तम तंत्रनिकेतन पुरस्कार. चालू शैक्षणिक वर्षात 20पेक्षा जास्त पेटंटना मान्यता. इस्रो, IIT Roorkee व बॉश यांचे प्रशिक्षण केंद्र, स्मार्ट क्लासरूम, अत्याधुनिक लॅब, मुलामुलींसाठी स्वतंत्र सुरक्षित हॉस्टेल व मेस. चालू वर्षी आमचे 209हून अधिक विद्यार्थ्यांना नामांकित कंपन्यांमध्ये प्लेसमेंट. आमच्याकडे उपलब्ध course: civil engineering, computer technology, electrics and electronics and telecommunication engineering, mechanical engineering, interior design and decoration, dress design and manufacturing. आपल्या उज्ज्वल भविष्यासाठी एक वेळ अवश्य भेट द्या. नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता आपण बातमी पाहणार आहोत सायकलवर सुरू असलेल्या केदारनाथ यात्रेची. येवल्यातील एका तरुणानं सामाजिक संदेश देत येवला ते केदारनाथ सायकल यात्रा सुरू केली आहे. सायकल चालवण्याचे फायदे व सामाजिक संदेश देत येवल्यातील दोन तरुणांनी येवला ते केदारनाथ अशी अवघड सायकल यात्रा सुरू केली आहे. काल या यात्रेला सुरुवात झाला असून सुमारे 2,000 ते 2,500 किलोमीटरचा टप्पा पार करून हे तरुण केदारनाथ या ठिकाणी पोहोचणार आहे. सायकल प्रवासाद्वारे विविध ठिकाणांना ते भेट देणार आहे. गौरव काळे तथा स्वामीगिरी हे दोन तरुण येवल्यातून सायकल यात्रा सुरू करत आहेत. SK9 Yeola न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, येवला.
माझं नाव स्वामी गिरे, येवला डिस्ट्रिक्ट, नाशिक, महाराष्ट्रमधनं आम्ही सायकल यात्रा स्टार्ट केली आहे. तर आमच्या म्हणजे आता मनात आलं माझ्या मित्राच्या आणि माझ्या की आपण सायकल यात्रेने केदारनाथ जाऊ आणि आम्हाला महादेवाचं बोलवणं आलं, म्हणून आम्ही दोघांनी अचानक ठरवलं आणि आम्ही आता सायकल यात्रा येवल्यामधनं स्टार्ट करते. आणि आमचा प्रवास राहील आता 2 ते अडीच महिन्याचा. रोजचा आम्ही 30-40 किलोमीटरचा रन काढणार आहे आणि आमची राहण्याची सुविधा जसे महादेव आम्हाला ठेवतील आम्ही तसे राहणार आहे. म्हणजे जसे लोक मदत करतील तुमच्यासारखे, तर तसे तसे आम्ही त्या पद्धतीने आम्ही जाणार आहे पुढे.
बातमीपत्राचे प्रायोजक आहे साई सिद्धी पोद्दार learning school. Quality education wherever we go. Admission सुरू. आजच संपर्क करा. साई सिद्धी पोद्दार लर्निंग स्कूल, पारेगाव, तालुका येवला.